नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतोय. प्रथमतः आपल्या सर्वांना मराठी नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाची गुढीपाडव्याच्या निमित्ताने साई संस्थांच्या मंदिर कळशावरती श्रद्धेची जी गुढी आहे ती गुढी उभारली जाते. आपण बघू शकतो, या ठिकाणी बघू शकतो, साई मंदिर प्रशासनाच्या वतीने ही गुढी उभारली जाते. गुढीपाडव्यानिमित्त, मराठी नूतन वर्षानिमित्त गुढी उभारली जाते. या गुढीची जी परंपरेनुसार जी पूजा आहे ती पूजा संपन्न होते. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते या गुढीची जी पूजा आहे ती पूजा संपन्न होते, आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी आपण बघू शकतो कशा प्रकारे ही जी गुढी आहे ती गुढी उभारली जाते आणि आता गुढीची जी पूजा आहे ती पूजा झाल्यानंतर गुढी या ठिकाणी उभारली जाईल. साईंच्या शिर्डीमध्ये श्रद्धेची जी गुढी आहे ती गुढी उभारली जाते. जगाला जो साई सबका मालिक एकचा संदेश दिला गेला आहे, या सबका मालिक एक संदेशाच्या ठिकाणी आज मराठी नूतन वर्षाचा, मराठी वर्षाच्या निमित्ताने, पाडव्याच्या निमित्ताने गुढी उभारली जाते आणि या गुढीची जी पूजा आहे ती पूजा या ठिकाणी मंदिर कळशावरती संपन्न होते. आपण बघू शकतो, या ठिकाणी गुढीपाडव्यानिमित्त पूजा जी आहे ती प्रशासनाच्या वतीने, साईबाबा संस्थान मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या वतीने ही पूजा संपन्न होते. त्यांच्या शुभ हस्ते ही पूजा संपन्न होते आणि या ठिकाणी जी श्रद्धेची जी गुढी आहे ती श्रद्धेची गुढी आता या ठिकाणी उभारली जाणार आहे. आपण बघू शकतो, जी पूजा आहे पूजा संपन्न होते. गुढीपाडव्यानिमित्त या ठिकाणी परंपरेनुसार साई मंदिर कळशावरती गुढी जी आहे ती आता उभारली जाते. जगाला श्रद्धा आणि श्रद्धा सबुरीचा संदेश देणाऱ्या साईंच्या शिर्डीत गुढीपाडव्याची गुढी साई मंदिर कळशावर उभारली जाते. आपण हे बघू शकतो, गुढीपाडव्याच्या या निमित्ताने जी परंपरेनुसार जी पूजा आहे ती पूजा संपन्न होते. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते ही पूजा संपन्न होते. नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशाच प्रकारचा पुढील लवकरच नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.